पाचशे सत्तर पाचशे ऐंशी पाचशे नव्वद पाचशे नव्वद सहाशे सहाशे एक अकरा सहाशे अकरा सहाशे अकरा सहाशे अकरा सहाशे अकरा पाचशे अकरा एकवीस चारशे पंचवीन चारशे सात पाचशे पाचशे पंचवीस पाचशे एकवन पाचशे ऐंशी सहाशे एक अकरा सहाशे अकरा पंचवीस सहाशे एकोण सहाशे सात सहाशे सात सहाशे सात सहाशे सात सहाशे सात सात सहाशे सात संत ऐंशी सहाशे ऐंशी सहाशे ऐंशी पंचवीस पंचे तीस सत्तेचाळीस सत्तेचाळीस सातशे एकशे सात सत्त सात सत्तर आठशे एक आठशे एका आठशे साठ आठशे सत्तर आठशे ऐंशी आठशे नऊशे एक नऊशे अकरा नऊशे पंचवीस नऊशे तीस नऊशे चाळीस नऊशे एक नऊशे सात नऊशे सत्तर नऊशे ऐंशी नऊशे नव्वद हजार एक दोन हजार अकरा दोन हजार पंचवीस हजार तीस हजार तीस हजार तीस हजार नऊशे नव्वद नऊशे नव्वद एक हजार साठ एक हजार साठ एक हजार तीस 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 एक हजार एक अकरा एक हजार एक हजार एक हजार एक हजार एक नऊशे अकरा नऊशे पंचवीस नऊशे तीस नऊशे चाळीस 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 नऊशे एका संतोष नऊशे साठ नऊशे साठ नऊशे सत्तर नऊशे ऐंशी नऊशे ऐंशी नऊशे ऐंशी नऊशे ऐंशी बाबू जाधव चारशे पंचवीस चारशे पंचवीस चारशे पंचवीस चारशे पंचवीस सातशे सातशे आठशे आठशे अकरा आठशे पंचवीस आठशे एक्का आठशे ऐंशी नऊशे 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 एक नऊशे नऊशे एक नऊशे नऊशे एक बाबूज नऊशे ऐंशी एक दोन हजार एक अकरा पंचवीस दोन हजार तीस हजार हजार सात दोन हजार सत्तर दोन हजार सत्तर

पाचशे एक पाचशे पंचवी एक पाचशे एक्कवन्न ऐंशी सहाशे एक सहाशे एक सहाशे पंचवीस सहाशे एक्कवन्न

ऐंशी आठशे ऐंशी बाबू जाधव सेटवन्न पाचशे सात पाचशे सत्तर पाचशे सत्तर पाचशे ऐंशी मातशे ऐंशी पाचशे ऐंशी मातशे ऐंशी संतोष शेठ